स्कोप नाही.
आपण काळजी करू नका. शेतकऱ्याकरता जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत आले तेव्हा तेव्हा महाराष्ट्र सरकारने वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था उभी केली. आज 32,000 कोटी रुपये जे पूरहानी करता शेतकऱ्याकरता सरकारने उभे केले, त्यातले 8,500 कोटी रुपये शेतकऱ्यांना थेट मदत आता या ठिकाणी पोहोचली. त्यामुळे शेतकऱ्याकरता कुठलाही पैसा अरेंज करण्याची राज्य सरकारची तयारी आहे. आणि त्यामुळं काल जे महत्वाचे निर्णय देवेंद्र फडणवीसजींनी, आमच्या एकनाथजींनी, अजितदादांनी घेतले आहे, हे महत्वाचे निर्णय आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबाव्या, शेतकऱ्यांना या आत्महत्येच्या प्रवृत्तीपासून दूर करावं. आणि आमचा जो निवडणुकीच्या काळात जो आम्ही संकल्प केला होता की शेतकऱ्याची कर्जमाफी होईल कराची, पण आमचा या ठिकाणी महत्वाचा उद्देश काय, ज्या शेतकऱ्याला खऱ्या कर्जमाफीची गरज आहे, ज्यांचे फार्म हाऊस आहे, मोठे मोठे घरं शेतामध्ये आहे, त्यांनी कर्ज उचललं आहे, तर आंदोलनकर्त्यांनी हे मान्य केलं की हे खरं आहे, सरसकट कर्जमाफीमध्ये ज्या लोकांना कर्जमाफ करण्याची गरज नाही आहे त्यांना लाभ होतो. आणि त्यामुळे त्यांनी मान्य केलं की याचे निकष असले पाहिजे. ही समिती जी आहे 9 सदस्यीय, ही समिती निकष ठरवेल, कारण कर्जमाफीचा केस टू केस निर्णय केला पाहिजे. अल्पभूधारकाकरता काय, अत्यल्प भूधारकाकरता काय, 40-40 वर्ष ज्यांनी त्या ठिकाणी कर्ज घेतलं पण त्यांचं कर्ज संपत नाही पूरहानीमुळे किंवा वेगवेगळ्या व्यवस्थेच्यामुळे, अडचणीमुळं, त्यामुळं त्याही शेतकऱ्यांना पहिले मदत झाली पाहिजे. एकीकडे रबी पिकाला थेट मदत शेतकऱ्यांना करणे आणि दुसरं आमच्या संकल्पनामामध्ये दिलेला वचन पूर्ण करणे, याकरता मुख्यमंत्र्यांनी काल निर्णय घेतले. आणि समितीलाही मान्य होतं की जे धनदागडे आहे, धनदागड्या लोकांची कर्जमाफी होऊ नये, जे अत्यंत गरीब लोक आहेत ज्यांना त्या ठिकाणी कर्जमाफीची गरज आहे त्यांचीच कर्जमाफी झाली पाहिजे, हाही त्या ठिकाणी मुद्दा महत्वाचा होता.
वाटाघाटी.
हो, या
निकष काय असेल सर? एकराची मर्यादा असेल की कर्जाची रकमेची मर्यादा असेल?
आणि वाटाघाटीच्या व्हिडिओ.
मी वारंवार सांगितलं की हे आज ठरण्याचा काही प्रश्न येत नाही. जी समिती आहे ही 9 सदस्यीय समिती एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये आम्हाला रिपोर्ट देईल. त्या रिपोर्टच्या आधारावर या राज्यातल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेऊ आणि त्यामध्ये जे निकष आहे ते निकष ठरवू. पण प्रश्न असा आहे की एकच मुद्द्यावर सर्वांचे एकमत आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्याला खऱ्या कर्जमाफीची गरज आहे त्या शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे.
वाटाघाटी.
असं तुम्ही आदेश देणार आहे का बँकांना?
होय, माननीय मुख्यमंत्र्यांनी ही सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये 30 जून 2026 पर्यंत शेतकऱ्याकडनं बँका तगादा लावणार नाही, कुठल्याही कर्ज वसुली करता शेतकऱ्याच्या दारात जाणार नाही, शेतकरी आत्महत्येकडे जाईल असा कुठलाही प्रयोग बँकांनी करायचा नाही.
बातचीत के समय गवर्नमेंट ने ऐसा कहा कि अभी एक्स्ट्रा डेट आणखी कर्ज घेऊ शकत नाही, इमिडिएटली एक्स्ट्रा लोन नहीं ले सकता.
आपको किसने बताया है?
मैं पूछ रहा हूँ, ऐसा नहीं बोला ना?
आपने ऐसा क्यों बोलते हो?
नहीं, पूछा मैंने.
बावनकुले जी, कर्ज माफी की जो बातचीत हुई है, क्या कटऑफ रखा गया है, कितने करोड़ किसानों को फायदा होगा, किन किसानों को यह नहीं दिया जाएगा?
देखिए, कल का जो निर्णय हुआ है, माननीय मुख्यमंत्री जी, हमारे देवेंद्र फडणवीस जी, एकनाथ जी, अजीत दादा, सारे लोग जो है और आंदोलनकर्ता भी लोग बैठे थे, जिसमें हमने महाराष्ट्र जनता से, किसानों से एक संकल्प किया था, एक वादा किया था कि हमारी सरकार आएगी, देवेंद्र फडणवीस सरकार आएगी, हम कर्जा माफ करेंगे. कल के बैठक में हुआ कि 9 सदस्यीय समिति बनी है प्रवीण परदेशी की अध्यक्षता में, जो एडमिनिस्ट्रेटिव कमेटी है. ये कमेटी का रिपोर्ट अप्रैल के फर्स्ट वीक में आएगा और आने वाले 30 जून 2026 के पहले ये रिपोर्ट पे निर्णय लिया जाएगा. और ये बात पे सबका सहमत बना है, ये सारे या आंदोलनकर्ता और हमारे बीच में, कि कर्ज माफी का जो क्राइटेरिया होगा तो समिति उसका रिपोर्ट देगी. कर्ज माफी करेंगे, लेकिन किसकी होनी चाहिए? जिनके पास फोर व्हीलर कार है, जिनके पास इनकम टैक्स पेयर है, उनकी होनी चाहिए. बंगला है, गाड़ी है, घोड़ा है, फार्म हाउस है, किसानों के खेत में बड़े बड़े घर है, जिनके ऊपर कर्जा उठाया है, क्या उनका होना चाहिए? तो समिति ने कहा कि वो भी उसमें नहीं है. हमने भी यही कहा कि भाई, एक रिपोर्ट लेना पड़ेगा, अल्पभूधारक के लिए क्या होगा, बड़े किसानों के लिए क्या होगा, और तब तक 30 जून 2026 तक कोई भी बैंक किसानों के घर नहीं जाएगी जो पुराना कर्जा है. जब तक इसका निर्णय होता नहीं, तब तक कोई भी बैंक किसानों के साथ खिलवाड़ नहीं करेगी, प्रेशराइज नहीं करेगी, कोई भी बैंक किसानों को परेशान नहीं करेगी, किसान को आत्महत्या की ओर ढकेला नहीं जाएगा. ये भी निर्णय कल किया गया.
सर, पिछले पिछले दो स्कीम में भी ऐसा निकष है.
अर्थवर्धन सपकाळ म्हणाले की विरोधकांवर सरकारकडनं पाळत ठेवली जाते, ते जिथे जिथे राहतात तिथे तिथे पोलीस येतात सिव्हिल याच्यामध्ये आणि पाळत ठेवत आहेत.
आम्हाला हा धंदा नाही आहे. हे ते उद्धव ठाकरे सरकार असताना केलं आणि काँग्रेस सरकार असताना केलं. आम्हाला तो वेळच नाही आहे. आम्हाला वेळ जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आहे. कुणावर पाळत ठेवणे, कुणावर वॉच ठेवणे, कुणावर त्या ठिकाणी या ठिकाणी कुणाचा सर्व्हिलन्स करण्याचा धंदा आमचा नाही आहे. आमचा धंदा सरळ आहे. या राज्याचा विकास झाला पाहिजे. विकासाचे प्रश्न सोडवायलाच वेळ नाही आमच्याकडे. आम्ही रात्रंदिवस एक करतो आहे. 48 तास, 24 तासाचा दिवस 48 तास झाला तरी आमच्याकडे वेळ नाही. आम्ही कशाला विरोधी पक्षाचे सर्व्हिलन्स करू?
पिछले दो स्कीम स्कीम.
कशाला आम्ही त्या ठिकाणी विरोधी पक्षाला त्या ठिकाणी जेरीस आणू? त्यांचं काम ते करताय, सरकार म्हणून आमचं काम आम्ही करतोय.